नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नवी मुंबई महानगरपालिकेची भरती आलेली आहे. सहाशे वीस जागांसाठी भरती असणार आहे. फॉर्म सुरू झालेले आहेत. तर हा फॉर्म कशा पद्धतीने भरावा, फॉर्म भरताना कोणती कागदपत्र लागतील, फॉर्म भरताना कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत, या सर्वांविषयी माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, तुम्हाला या वेबसाईटवर जायचंय. बघा, ही वेबसाईट आहे नवी मुंबई महानगरपालिकेची. तर या वेबसाईटवर जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकतात. आता ही नेमकी वेबसाईट कोणती आहे तर याच्याविषयी तुम्ही काय करू शकतात, आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, Infinity Spardha Pariksha Academy. तर आपण पोस्ट पण केलेली बघा अर्ज करण्याची लिंक. तर ही लिंक आहे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर जरूर बघायला मिळेल. टेलिग्राम चॅनलचं नाव काय आहे, Infinity Spardha Pariksha Academy. याची लिंक देखील तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे आहे तर ते मिळून जाणार आहे. आलं लक्षात? बघा, इथं लिंकवर गेल्यावर बघा टू रेफर ऍडव्हर्टाइजमेंट म्हणजे तुम्हाला संपूर्ण जाहिरात इथं बघायला मिळणार आहे. पुढचं आहे न्यू रजिस्ट्रेशन. इथं सगळ्यांनी नवीन फॉर्म भरायचा आहे. ही परीक्षा टी सी एस घेणार आहे, म्हणून टी सी एसचा तुम्ही याआधी जर फॉर्म भरला असेल सेम टू सेम फॉर्म आहे. इथं क्लिक here म्हणायचं. क्लिक here म्हटल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन जे आहे तर ते सुरू व्हायला सुरुवात होणार आहे. तुम्ही देखील या नवी मुंबई महानगरपालिकेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपण सरळ सेवा भरती बॅच लॉन्च केलेले, जी ऑल इन वन बॅच असणार आहे, जे सर्व एक्झामसाठी तुम्हाला कामात येणार आहे. त्याच्यामध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता असे सर्व विषय असतील. याची प्राइस पण आपण फार आता कमी केलेली आहे, फक्त ट्रिपल नाईन एवढी प्राइस जी आहे तर ती ठेवलेली आहे. याच्यामध्ये P D F notes, test, unlimited watch time हे सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरला कॉल करा. तसेच तुम्ही जर कोर्स याआधी केला असेल आमचा, किंवा तुम्हाला वाटत असेल की नाही मला फक्त टेस्टची गरज आहे, तर या टेस्ट सिरीज आपण लॉन्च केलेल्या आहेत. जवळपास शंभर टेस्ट असणार आहेत मित्रांनो, या शंभर टेस्ट असणार आहेत. पाच फुल सिलेबस टेस्ट असणार आहेत, बाकी पंच्याण्णव सब्जेक्ट वाईज टेस्ट असणार आहेत. पूर्णतः नवीन पॅटर्ननुसार या टेस्ट असतील. या खाली नंबरला तुम्ही संपर्क साधा आणि या टेस्ट सिरीजला तुम्ही जॉईन करू शकता. बघा, जेव्हा तुम्ही तिथं क्लिक करतात न्यू रजिस्ट्रेशनवर तर ते अशा पद्धतीचं पेज ओपन होतं. तुम्हाला सगळ्यात आधी तुमची वैयक्तिक माहिती भरायची, उमेदवाराचं पहिलं नाव, उमेदवाराचे मधले नाव आणि उमेदवाराचे आडनाव या तीन गोष्टी भरायच्या आहेत. याच्यामध्ये कशा पद्धतीने भरलं पाहिजे लक्षात घ्या. तुमच्या दहावीच्या याच्यावर जे काही आहे ते, ज्या कोणी महिला उमेदवार असतील, महिला उमेदवारांचे लग्नानंतर त्यांचं नाव बदललं असेल तर त्यांनी फॉर्म कोणत्या नावाने भरायचा, तर त्यांच्या दहावीच्या मार्कशीटवर जे काही नाव आहे तर त्याच नावाने फॉर्म भरायचा. म्हणजे मे बी त्यांचे वडील किंवा ते माहेरचं जे काही कुळ असेल तर त्यांनीच फॉर्म भरावा लागणार आहे.
पुढे इथं वडिलांचे नाव आणि तुमच्या आईचे नाव, तर या गोष्टी इथं विचारलेल्या आहेत. इथं स्पष्ट म्हटले की दहावीच्या याच्यावर जे काही नाव असेल तेच नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे, हे स्पष्ट इथं म्हटलेलं आहे. पुढे ज्या महिलांच्या नावात बदल झालेला आहे लग्नानंतर त्यांनी इथं येस करायचं आणि जे तुमचं नवीन नाव आहे बघा नावात काय बदल झालेला आहे तर ते नवीन नाव तुम्हाला इथं टाकायचंय, बदललेलं नाव तुम्हाला जे आहे तर ते येस केल्यावर टाकायचं आहे. ज्यांचं नावात काहीच बदल नाही ते करू शकतात. पुढे जन्मतारीख तुम्हाला टाकायची आहे, जन्मतारीख पण दहावीच्या याच्यावर वगैरेवर असते. अकरा पाच दोन हजार पंचवीस पर्यंत आपला फॉर्म भरण्याची अंतिम मुदत आहे आणि तीच त्यांनी वय मोजण्याची पण तारीख कन्सिडर जी आहे तर ती केलेली आहे. पुढे जेंडर सिलेक्ट करायचं, मोबाईल नंबर महत्वाचा आहे कारण की याच मोबाईल नंबरवर ओटीपी येणार आहे आणि भविष्यात हा मोबाईल नंबर महत्वाचा असते, तोच मोबाईल नंबर इथं टाकायचा. अल्टरनेट टाकला नाही टाकला तरी चालतो. ईमेल I D एकदम व्यवस्थित टाका कारण की ईमेल I डीवर तुमची लॉग इन क्रेडेन्शियल सगळ्या गोष्टी जातात, म्हणून ईमेल व्यवस्थित पद्धतीने टाकायचा. दहावीचा सीट क्रमांक टाकायचा, जो काही सीट क्रमांक असेल तुमचा. पुढे दहावी कोणत्या महिन्यात कोणत्या वर्षात पास झालं ते टाकायचंय. पुढे तीन टेस्ट सेंटर तुम्हाला निवडायचे, वन टू थ्री, तर तीन टेस्ट सेंटर तुम्ही जे आहे तर ते निवडू शकतात. तर टिक करायची म्हणजे हे तुम्ही वाचलेलं आहे. पुढे जनरेट ओ टी पी, आता जनरेट ओ टी पी केल्यानंतर ओ टी पी हा दोन ठिकाणी जातो, एक तुमच्या मोबाईलला जातो आणि एक तुमच्या ईमेलला जातो. एकच असतो ओ टी पी दोन्ही ठिकाणी जातो, तर ते दोन्ही ओ टी पी तुम्ही इथं टाकू शकता, दोघांपैकी कोणताही. तर I agree करायचं, मी सहमत आहे, हा कॅप्चा कोड इथं टाकायचा आणि त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला रिव्हेरीफायचं ऑप्शन आहे. रिव्हेरीफायमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी दिसतील तुम्ही भरलेल्या, म्हणजे तुमचं नाव, मधलं नाव, आडनाव, वडिलांचे नाव, आईचे नाव, जन्मतारीख, लिंग, mobile number, email I D, दहावीचा क्रमांक, या सगळ्या गोष्टी इथं दिलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टी चेक करायच्या आणि या टिक बॉक्सवर टिक करायचं, लिहून जातं. ओके, टिक केल्यावर तुम्हाला असं नाव येईल. जी माहिती तुम्ही भरलेली आहे ती एकदा चेक करून घ्या, कारण की एकदा सबमिट केल्यावर मॉडिफाईड करता येणार नाही, can not be modified. तुम्हाला वाटतं की यस आहे, यस म्हणायचं. यस म्हटल्यावर तुमचा लॉग इन I D जो आहे तर तो तयार होऊन जाईल, रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड जो तुमच्या ईमेल I डीला जो आहे तर तो बघायला मिळणार आहे. बघा, applicant details, apply for post आणि हेल्प डेस्क. आपल्याला कुठं जायचंय, पोस्टला अप्लाय करायचंय, म्हणून आपण या दोन नंबरच्या याच्यात जाणार आहोत. मग इथं गेल्यावर इथं वेगवेगळ्या पोस्टसाठी बघा इथं ऑप्शन आहे click here to apply post, तर मी इथं क्लिक करणार आहे. इथं क्लिक केल्यावर मला या पाच स्टेप्स आहेत की ज्याच्यामध्ये फॉर्म भरायचा आहे. पहिलं काही पर्सनल डिटेल्स, दुसरं ॲडिशनल डिटेल्स, तिसरं ॲड्रेस, चौथं शैक्षणिक अर्हता आणि पाचव्यामध्ये डॉक्युमेंट आणि पेमेंट मला जे आहे तर ते करावं लागणार आहे. अशा पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. मग इथून तुम्ही पदाचं नाव सिलेक्ट करू शकतात, अप्लाय फॉर पोस्ट. बघा वेगवेगळे पोस्ट येतात, तुम्ही जेव्हा पोस्टवर क्लिक करतात बघा बायोमेडिकल इंजिनियर, तुम्हाला ज्या काही पदासाठी फॉर्म भरायचे त्या पदासाठी एकापेक्षा अधिक जर फॉर्म भरायचे असतील ना मित्रांनो, तर तुम्हाला प्रत्येक वेळी जे आहे तर ते नवीन इथं हे करावं लागणार आहे. कुठून लक्षात घ्या बघा, इथून इथूनच तुम्हाला हे करावं लागणार आहे. एकच रजिस्ट्रेशन राहू द्यावं लागणार आहे, पुन्हा पुन्हा रजिस्ट्रेशन करण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. इथून मी पोस्ट सिलेक्ट केली. पुढे तुमचा registration number, full name, father name, mother name, दहावीच्या गुणपत्रकावर तुमचं जन्मतारीख, या सगळ्या गोष्टी ऑलरेडी येऊन लागतात, तुम्ही भरलेल्या आहेत. तर मॅरिटल स्टेटस, मॅरिड आहे, अनमॅरिड आहे, लग्नाची तारीख काय होती आणि आजच्या घडीला किती मुलं आहेत, तर त्याच्या संबंधित इथं प्रश्न आहे. अनमॅरिडला हे दोन्ही ऑप्शन गायब होऊन जातात लगेच. पुढे टेस्ट सेंटर प्रिफरन्स, तिथे सगळे टेस्ट सेंटर आपले जे आहेत तर ते येऊन लागतात. पुढे डोमिसाईल, नॅशनॅलिटी, कॅटेगरी, स्टेटस हे पाहायचंय. बघा, राष्ट्रीयत्व इंडियन सिलेक्ट करायचं, महाराष्ट्राचे रहिवासी आहेत का, येस, नो म्हटलं तर काही फॉर्म भरता येत नाही. पुढे डोमिसाईल सर्टिफिकेट कोणी दिलेलं आहे, बघा ज्यांच्याकडे डोमिसाईल नाही त्यांचं बर्थ सर्टिफिकेट पण चालू शकतं आणि शाळा सोडण्याचा दाखला पण चालू शकतो. मग त्यांनी स्कूल नेम वगैरे सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्ही लिहू शकता. पुढे कोणत्या दिवशी तुमचं अधिवास प्रमाणपत्र इश्यू झालं ती माहिती लिहायची. पुढे त्याचा रजिस्ट्रेशन नंबर काय, अनुक्रमांक काय, तर ते पण तुम्ही इथं लिहू शकता. पुढे तुमच्या जातीचा तुम्हाला उल्लेख करायचा आहे, जात प्रवर्ग तुम्हाला निवडायचा आहे. मग इथून तुम्ही O B C, S C, S T, S C B C, N T जे काही असेल तर ते निवडायचं. त्याच्यानंतर कास्ट सर्टिफिकेट अथॉरिटी नेम काय ते लिहायचं, कधी इश्यू झाला ते लिहायचं, नंबर लिहायचा आणि कास्ट व्हॅलिडिटी डेट. आता हे एवढी काही हे गरज पडत नाही याची, पण हे तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. पुढे ज्या कॅटेगरीला नॉन क्रिमिलेअर लागू होतं तर त्यांनी नॉन क्रिमिलेअर भरायचंय आणि व्यवस्थित पद्धतीने लक्षात घ्या, जर तुम्ही फॉर्म एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या आधी भरत असाल तर एकतीस मार्च दोन हजार पर्यंत वैध असलेलं एन सी एल तुम्हाला चालणार आहे. परंतु तुम्ही एक एप्रिल पासून फॉर्म भरणार असाल तर तुम्हाला नवीन काढावा लागणार आहे, नवीन एन सी एल लागणार आहे, नवीन ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट जे आहे तर ते लागणार आहे. इथं जुनं एन सी एल जे आहे तर तेच चालू शकतं, जुनं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट तुम्हाला त्याचीच गरज आहे, दुसऱ्याची इथं गरज पडणार नाही. N C L issuing authority कधी डेट झालेलं आहे, त्याचा अनुक्रमांक काय ते लिहायचं आहे. आणि एकदा का इथं माहिती भरली ही अपडेट करता येत नाही आणि एन सी एल मुळे बऱ्याच लोकांचं सिलेक्शन राहून जातं. एक महत्वाची चुकी जी आहे तर ते खूप उमेदवार करतात. पुढं व्हिजिबल आयडेंटिफिकेशन करायचं आहे. पुढे तुम्हाला I D proof लागणार आहेत, मग पॅन कार्ड आहे का, मग यांच्यापैकी कोणतंही एकच येस म्हणायचं आणि त्याचे डिटेल्स तुम्ही जे आहेत तर ते टाकायची. Voluntary giving, save and next करायचं. सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर बघा इथं ग्रीन झालं. ग्रीन झालं म्हणजे काय की आपला फॉर्म इथं भरला गेलेला आहे. तर ॲडिशनल डिटेल्स आहेत काही, की जसं तुम्ही नवी मुंबई महानगरपालिकेत कायमस्वरूपी कर्मचारी आहात का, किंवा तुम्ही कंट्रॅक्टिव्ह स्वरूपाचे कर्मचारी आहात का, इथं येस किंवा नो करायचं. येस केलं तरी काही जास्त माहिती ते विचारत नाही आपल्याला.
पुढे एकोणावीसशे एक्क्याण्णवच्या जनगणनेचे अधिकारी आहेत का? येस किंवा नो करायचं. एकोणावीसशे चौऱ्याण्णवच्या जनगणनेचे कर्मचारी आहेत का? येस किंवा नो तुम्हाला करायचं आहे. पुढे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा मुलगा किंवा मुलगी आहे का ते विचारलेलं आहे. जर असेल तर इश्युइंग अथॉरिटी, डेट आणि सिरियल नंबर हे टाकायचं आहे. ज्यांचं नो असेल त्यांना काही टाकायची गरज पडत नाही. तसेच राज्य किंवा सरकारी कर्मचारी आहात का त्याच्याविषयीचं विचारलेलं आहे. येस असेल तर तुमच्या संस्थेचं नाव आणि तुमचं पदाचं नाव काय आहे तर ते तिथं विचारलेलं आहे. नेक्स्ट, प्रकल्पग्रस्तांसाठी जर प्रकल्पग्रस्त असाल तर प्रकल्पग्रस्तांमध्ये इश्युइंग अथॉरिटी, डेट कधी आणि सिरियल नंबर. त्याच पद्धतीने भूकंपग्रस्तांची माहिती भरायची जर असेल, नो असेल तर काहीच माहिती भरायची गरज पडत नाही. त्याच्यानंतर तुम्ही अंशकालीन कर्मचारी आहात का त्याची पण माहिती भरायची. माजी सैनिक आहात का त्याची माहिती भरू शकतात. नो असेल तर तुम्हाला काही माहिती भरायची गरज पडत नाही. पुढे क्रीडा खेळाडूमधील सर्टिफिकेट आहे का तुमच्याकडे त्याच्याविषयी, ज्यांचं यस असेल ना त्यांना खूप सारी माहिती पाहिजे. बघा खूप डिटेलमध्ये माहिती भरावी लागते. तुम्ही खेळाडू आहेत का? Yes. Have you submitted all sport certificate to the concern director, deputy director sport verification? तुम्ही तुमचे क्रीडा प्रमाणपत्र संचालक किंवा उपसंचालक क्रीडा यांच्याकडे प्रमाणित करण्यासाठी पाठवलेलं आहे का? कारण की जोपर्यंत त्यांच्याकडून प्रमाणित होत नाही तोपर्यंत त्याचा काही उपयोग नाही. तर येस किंवा नो तुम्हाला इथं करायचं आहे. Achievement level, category of sport tournament, स्पर्धेचं नाव, अवॉर्ड कोणतं भेटलेलं आहे, सर्टिफिकेट कोणी इश्यू केलेले, डेट काय आहे, सिरियल नंबर काय आहे, रिसिप्ट नंबर काय आहे, या सगळ्या गोष्टी. कारण की बोगस खेळाडू म्हणून खूप साऱ्या लोकांनी प्रमाणपत्र काढलेले होते, तर त्याला आळा घालण्यासाठी ही गोष्ट आहे. पुढे पर्सन विथ बेंचमार्क डिसॅबिलिटी म्हणजे हे दिव्यांग उमेदवारांसाठी आहे. पुढे स्वतंत्र सैनिकांनी नामांकित केलेले, पुढे अनाथ बालकांसाठीच आहे हे. पुढे मागील परीक्षेचं यापूर्वी काही प्रतिबंधित वगैरे केलं आहे का तर त्याची माहिती आपल्याला इथे विचारलेली आहे. पुढे एक खाली कोर्ट केसेस संदर्भात आपल्याला विचारले जाते, तुमच्या विरुद्ध काही फौजदारी खटला आहे का, कुठल्या पद्धतीचा खटला आहे का, त्याची माहिती तुम्हाला इथे विचारलेली आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही इथं बघू शकतात. इथं तुम्ही काय करायचं, सेव्ह अँड नेक्स्ट करायचं. काय करायचं, सेव्ह आणि नेक्स्ट करायचं. सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर बघा इथं ग्रीन झालं, इथं ग्रीन झालं. पुढे इथं पत्ता तुम्हाला लिहायचा आहे, तर इथं बघा हा पत्ता आहे, तर तुमचा जो काही पत्ता असेल तर तो तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि इथं म्हणायचा सेव्ह अँड नेक्स्ट. पुढे क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्स हा एक महत्वाचा टॅब आहे, I am P आहे हा हा आणि पुढचं हे दोन फार महत्वाचे आहेत. मग का मराठीचं नॉलेज आहे का, येसच करायचं, नो केलं तर तुम्हाला ते अलाउडच करणार नाही. पुढे दहावीचं तपशील, बारावीचे तपशील तुम्हाला इथं टाकायचे आहेत.
त्याच्यानंतर पदवीचं व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला टाकायचे आहे. सी जी पी ए वगैरे असेल तर त्यांनी व्यवस्थित काळजी घ्या. पुन्हा टायपिंग विषयी आपल्याला इथं विचारलेलं आहे, तुमच्याकडे चाळीसची टायपिंग आहे का, तीसची टायपिंग आहे का, दोन्ही टायपिंग विचारलेले, तर इथे येस करायचं. नो केलं तर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. येस करायचं, पुढे जायचं. आता आपल्याला काय मेन काय करायचं ते म्हणजे कागदपत्र अपलोड करायचे. सगळ्यात आधी आपल्याला फोटो अपलोड करायला सांगतील ते. या फोटोमध्ये दोन प्रकार पडतात, एक असतं लाईव्ह आणि एक असतं अपलोड करायचा प्री रेकॉर्डेड, जो आपण पासपोर्ट साईजचा बाहेर काढून आणतो तो, आणि लाईव्ह म्हणजे कॅमेरा ऑन करून आपल्याला काढावं लागतं. हे दोन फोटो आणि कागद फोटो करावा लागतो. पुढे जे आहे तर ते आपल्याला साईन हे पुढे केबी मध्ये पण आपल्याला इथं माहिती दिलेली आहे. बघा इथं कॅप्चर फोटोग्राफ म्हणजे लाईव्ह फोटोग्राफ आणि एक अपलोड फोटोग्राफ करावा लागतो आपल्याला. पुढे दहावीची मार्कशीट त्यांनी सांगितलेली आहे, बारावीची मार्कशीट त्यांनी सांगितलेली आहे, पदवी प्रमाणपत्र सांगितलेले, पण लक्षात घ्या त्याच्यात पण त्यांनी असं म्हटले सगळ्या सेमिस्टरचे तुम्ही मार्कशीट अपलोड करायचे आहे. डिप्लोमाचा ज्यांना लागत असेल त्यांना अधिवास प्रमाणपत्र, चाळीस इंग्लिश आणि तीस मराठी. बघा इथं दोन्ही स्टार केलेले आहेत, म्हणजे काय दोन्ही असेल तरच तुम्ही फॉर्म भरू शकता. पॅन कार्ड मागितलेले आणि बाकीचे काही डॉक्युमेंट्स असतील तर ते तुम्हाला इथं अपलोड करायला त्यांनी सांगितलेले आहेत. बघा फी आलेली आहे हजार रुपये आणि कॅटेगरीवाल्यांना किती फी येणार आहे, नऊशे रुपये येणार आहे. बाकी इथं टिक टिक करायचं असतं तर ते करायचं, तुम्ही प्रिव्ह्यू करू शकतात आणि सबमिट करू शकतात. सबमिट केल्यानंतर तुमचा फॉर्म लगेच पेमेंटला घेऊन जाईल, पेमेंट करायचा आणि अशा पद्धतीने तुमचा फॉर्म जो आहे तर तो भरला जाणार आहे. तर जे कोणी उमेदवार या नवी मुंबईसाठी तयारी करत असतील तर त्यांच्यासाठी ही टेस्ट सिरीज आहे. या टेस्ट सिरीजला तुम्ही नक्की जॉईन करू शकतात आणि तुमचा अभ्यास किती झालेला आहे तर ते तुम्ही चेक करू शकतात. आणि जर तुम्हाला पूर्ण तयारी करायची असेल एकदम पहिल्यापासून तर तुम्ही आपली ही नक्कीच all in one batch join केली पाहिजे, जी तुम्हाला सर्व सरळ सेवा व महानगरपालिका भरतीसाठी अत्यंत उपयुक्त अशी ठरणार आहे. याला आपली ऑफर पण चालू आहे, फक्त नऊशे नव्याण्णव रुपीजमध्ये आपण ही बॅच आहे ती प्रोव्हाइड करतो आहे. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.